नमस्कार, मी सागर दरेकर. महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी देशातील पहिली मुलींची शाळा ज्या ठिकाणी उभारली ते म्हणजेच पुण्यातील भिडेवाडा हे ठिकाण. आज ते नक्की कोणत्या अवस्थेमध्ये उभे आहे, याबद्दल लोकांना काय माहिती आहे, त्याबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
नमस्कार मैम, पुणे में जो भिडेवाड़ा है मैम, उसके बारे में आपको कुछ पता है?
भिडेवाडा ये बहुत ही फेमस है और सावित्रीबाई फुले जो हमारे देश की पहली महिला है, जिन्होंने शिक्षा हासिल करने के बाद में और भी लोगों को शिक्षित किया और उनकी वजह से जो लेडीज लोगों को मोटिवेशन मिला और आज की तारीख में हर फील्ड में लेडीज ने अपनी एक जगह बनाई हुई है और ऐसी कोई फील्ड नहीं है जहां पर लेडीज जेंट्स से कहीं पर भी कम हो. तो हम चाहते हैं कि सावित्रीबाई फुले का जो भिडेवाड़ा है उसको एक अच्छा सा स्मारक में उनके श्रद्धांजलि के लिए बने और उनके लिए म्यूजियम्स वगैरह और अच्छे स्कूल कॉलेजेस उनके नाम पर बनकर लड़कियों के लिए और मोटिवेशंस का जरिया बने. Thank you.
Thank you ma'am. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, पुण्यातील जो महात्मा फुलेंचा भिडेवाडा आहे त्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का?
माहिती मला फारशी अशी नाही, पण माझं म्हणणं एक आहे की तो फुल्यांनी तिथे शाळा काढली सगळं आहे, पण तो दिलेला भिड्यांनी आहे. तर त्या ठिकाणी भिड्यांचं स्मारक होणं आणि तिथे भिड्यांची त्यांनी दिलेल्या त्या वाड्याबद्दल तिथे माहिती असणं अपेक्षित आहे. एवढं तरी सरकारने त्याच्यामध्ये करावं अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
Yes sir, thank you sir.
तिथे पहिले फक्त ना त्या काळात पुरुषांनाच शिक्षणाची सोय होती आणि सुविधा उपलब्ध नव्हत्या जास्ती महिलांसाठी. त्यामुळे महिलांना कामं करता यायचे नाहीत बाहेर. त्यामुळे त्यांनी सावित्रीबाईंशी विवाह केला. आधी सर्वप्रथम त्यांनी सावित्रीबाईंना शिक्षण दिलं. तरी पण सगळे लोक त्यांना त्रास देत होते, दगड गोटे फेकत होते त्यांच्या अंगावरती. तेवढं असून सुद्धा त्यांनी शिकवायला सुरुवात केली. परत अशा घटना पण घडत गेल्या की काही ठिकाणी अशिक्षितपणामुळे प्रेग्नन्सी मध्ये तो बाळाचा मृत्यू झाला, कारण महिला एवढ्या त्यांना माहिती नव्हतं, त्यामुळे एवढं आहे.
हा, तेच मॅम. तर आता त्या भिडेवाड्याचं राष्ट्रीय स्मारक होत आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
छान वाटतंय एकंदर.
चालेल मॅम, thank you. नमस्कार सर. सर, पुण्यातील जो भिडेवाडा आहे त्याबद्दल तुमची भावना काय?
भिडेवाडा हा खूप ऐतिहासिक महत्व असलेला वाडा जो पुण्यात आहे आणि याचा आम्हा पुणेकरांना खूप अभिमान आहे की जिथे पहिली महिलांसाठी शाळा ही क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी तिथं चालू केली होती. अनेक त्या काळात महिलांना शिक्षण घ्यायला त्या काळात महिला धजावत नव्हत्या, महिलांना शिक्षण घेण्यावर देखील बंदी होती. यासाठी अनेकांनी कष्ट केले. त्यासाठी हा भिडेवाडा हा राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे. भिडेवाड्यामध्ये ज्या ज्या महिलांनी भारत देशासाठी मोठं काम केलंय त्यांच्यासाठी म्युझियम झालं पाहिजे, शाळा झाली पाहिजे आणि सरकारने या ठिकाणी विशेष प्रयत्न करून भिडेवाडा सारख्या ज्या ऐतिहासिक गोष्टी आहेत त्याच्या वाढीसाठी खूप महत्वाचं म्हणजे निधीची कमतरता पडू देऊ नये आणि भिडेवाडा हा पुण्यात आहे हा आमच्या पुणेकरांचा अभिमान आहे.
Yes sir. तसेच सर, महात्मा फुलेंनी इतर सुद्धा शाळा सुरू केल्या होत्या, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते शाळा?
नाही, महात्मा ज्योतिराव फुले यांचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे महिलांना त्या काळात शिक्षणासाठी फार उद्युक्त केलं जात नसायचं, महिलांच्या शिक्षणाकडे फार लक्ष दिलं जात नसायचं. पण आपण बघतोय की महात्मा फुलेंनी अनेक सांगितलं की आपण बघतोय मुलगी शिकली प्रगती झाली. आपण बघतोय आज भारत देशाचं नाव उंचावण्यामध्ये महिलांचा फार मोठा वाटा आहे. आदरणीय द्रौपदीजी मुर्मू आपल्या भारताच्या राष्ट्रपती आहेत, पहिल्या महिला राष्ट्रपती देखील महिला होऊन गेल्या आणि आता द्रौपदी मुर्मू सक्षमपणे भारताचं राष्ट्रपतीपद भूषवत आहेत आणि संपूर्ण जगामध्ये भारताचा नाव लौकिक वाढवण्यासाठी या सर्व महिलांनी, या सर्व मातृशक्तींनी आमच्या पुरुषांच्या मागे कायमच आम्हाला ताकद दिली आहे.
Thank you sir.
Thank you.
फुलेंचा भिडेवाडा आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का?
तो फार जुना वाडा आहे. महात्मा फुलेंनी तिथं मुलीची शाळा सुरू केली होती तिने. नंतर सावित्रीबाई पुढे नेली आणि आता मध्यंतरी बंद होतं ते आणि आता त्यांनी परत काम सुरू केलेलं आहे आणि पण फार रोडवर आहे, म्हणजे उद्या ती चांगली वास्तू होईल.
हा, आता सर त्याच महात्मा फुलेंच्या भिडेवाड्याचं राष्ट्रीय स्मारक होत आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ही चांगली गोष्ट आहे ना, चांगली होईल आणि एक प्रेक्षणीय स्थळासारखं लोक बघायला पण येतील.
चालेल सर, thank you.
Mahatma Phule यांनी जिथे काही पहिली मुलींची शिक्षणाची शाळा सुरुवात केली आहे, तर त्या ठिकाणी जी काही वास्तू आहे ते आपण त्याला ऐतिहासिक वास्तू म्हणतो आणि पुण्यामध्ये ती आपल्या बुधवार पेठेमध्ये आहे. इथे काही दगडूशेठचं गणपतीचं मंदिर आहे, तेथून त्यांनी मुलींसाठी पहिली जी शाळा आहे त्या ठिकाणी सुरू केलेली आहे.
शिक्षणाची क्रांती महात्मा ज्योतिबा फुले यांनी घडवलेली आहे. भरपूर लोकांना ते माहीत सुद्धा नाही आणि त्यामध्ये काय झालेलं आहे, विकास सुद्धा त्याकडे लोकांनी दुर्लक्ष केलं. लोक म्हटल्यापेक्षा सरकारने आणि जागृती सुद्धा नाही त्याबद्दल.